अगदी लग्न कार्यामध्ये काय चुका वाका झाल्या असल्या त्या सर्व त्या पोटात घे. सर्व गोष्टींना सर्वांना सुखाची सांभाळ आणि या राखणाची राखणा मान्य करून घे.
ही चांगली आहे, ही चांगली आहे. आणि याची ना अख्खं दिसेना.
सगळ्यांना पाठवून दे.
तर मित्रांनो या झणझणीत गावठी कोंबडीचा रस्सा प्यायला. हा रस्सा मित्रांनो गावठी कोंबडीचा खतरनाक मस्त. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshangogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मी मामाच्या गावीच आहे आणि गावाची घरं ही अशी कौलारू घरं, समोर आपलं अंगण आणि समोर तुळस. तर आज मित्रांनो गोंधळ आहे, म्हणजे प्रशांताचं जो लग्न आलं तर त्याच्याच लग्नाचा मित्रांनो आज गोंधळ ठेवला आहे. नवीन जोडप्याचं, ज्या जोडप्याचं नवीन लग्न होतं त्या जोडप्याचा मित्रांनो गोंधळ ठेवला होतो. देवाचा गोंधळ म्हटलं तर गोंधळामध्ये मित्रांनो पूर्ण अख्ख्या गावाला जेवण ठेवला होतो गोंधळामध्ये. तर आज राखण वगैरे द्यायची, गोंधळामध्ये राखण वगैरे देतात, तर राखण वगैरे देणार आणि गावासाठी मित्रांनो गाव जेवण असणार. तर आज मस्तपैकी मित्रांनो राखण देणार आहे. राखण दिल्यानंतरला गाव जेवण करणार संध्याकाळी. तर आता गोंधळी आलं आहे, आता गोंधळ बोलला जाईल. आणि जे नवीन जोडपे असतात, जो नवीन जोडपा असतो तो पाच घरं मित्रांनो गोंद जोगा मागतो. म्हणजे पाच घरं आपल्या घरातली जी आजूबाजूची घरं असतात त्या घरामध्ये जाऊन जोगा मागतं. तर ते जोगा मागतात. आता काही भागामध्ये पांजी केली जाते आणि काही भागामध्ये गोंधळ केला जातो. तर आज मामाकडे गोंधळ आहे, तर त्याचीच मित्रांनो आज व्हिडिओ करतोय. तर चला आता थोड्या वेळाने गोंधळ चालू होईल, तिकडे जाऊया. चला आता आणि म्हणजे चार तलांग आहेत आणि दोन कोंबड्या आहेत मित्रांनो, तर त्यांच्या राखण देणार आहे. आणि ते राखण दिल्यानंतर काय होतं तुम्हाला माहितीच आहे, गाव जेवण केलं होतं. <laughs> तर तेच तयारी चालली आता. तर मित्रांनो आता आम्ही चाललो राखण द्यायला. आणि कोंबड्या घेतल्यात चार, एक कोंबडा आणि चार तलंग आहेत, तीन तलंगी आहेत. तर गोंधळामध्ये आपलं राखण द्यायला लागते, तर ते राखण द्यायला चाललो आम्ही. आणि बघा गावातली माणसं आमचे मामा वगैरे, आजोबा वगैरे, मामा आजोबा सर्व तिकडे देवाला राखण द्यायला लागते, ती राखण द्यायसाठी चाललो आम्ही. तर चला राखण देऊया. आणि तोपर्यंत आपली गोंधळ तिकडं गोंधळाची तयारी चालली तिकडे. जोपर्यंत राखण देतोय तोपर्यंत तिकडे गोंधळाची तयारी चालली.
अगरबत्ती लावल्या.
हा कोणत्या देवीला राखण देत आहे? हा
हा हे वाघोबा काल कायला
काल कायला
हे वाघोबाला पहिल्यांदा
वाघोबा कालकायला.
वाघोबाला नारळ ठेवला तर नारळ माणसा पचकाचा ठेवला तिकडे
हा नारळ ठेवला.
ठेवला
पचकाचा नारळ नारळ म्हणत
बाय गेला बा वाघोबा तुझी गोंधळाची राखण देत आहेत, परशनीचा गोंधळ आहे.
ह्या प्रसाईंचा गोंधळ आहे आज. हा त्याचा आपल्या
तर ह्या आपला रा नारळ देतोय तुझा बा, ते मान्य पानाचा हिरा नारळ देतो, या मान्य करून घे.
पानाचा विडा नारळ ठेवलेला आहे.
आणि काय चुकामुकी झाली असली तरी माफ कर. आणि आजपर्यंत सगळा सांभाळला आहे तसाच सुखाचा सांभाळ आणि सगळ्यांना बाहेर पाड.
पण त्यांच्या नवीन दाम्पत्याला आपले सुखाचे ठेव आणि आपला गोंधळ आहे तो मान्य करून
बघ वाघोबाला ना पानाचा विडा नारळ दिलेला आहे. बाय माझी आईशी तू सर्वांची राखणदारी नाही, ह्या आपल्या त्या प्रशांतचा गोंधळ आहे, लग्नाचा गोंधळ आहे त्याचा. तर बाय तुला ही राखण तुला धरलेली आहे, तुला ही राखण गोंधळाची देतो आहे.
भर राखण देतोय.
त्याच्या घरादारा सुखा सुख सर्व गोष्टी अगदी सुखाची संपत्ती दे.
नोकरी धंद्या सगळ्यात आपला दे आणि काय चुकीमुकी झाली असली तरी माफ कर आणि सगळ्या गोष्टी सुखाची सांभाळ.
काय जरी आमच्याकडून अगदी काय चूक वाकी झाली असेल, त्याच्याकडून काय लग्ना बिग्नात काय चूक झाली असेल, सर्व गोष्टींना अगदी त्याच्यावरती पडदा टाक आणि सर्व गोष्टींना आनंदाचा मार्ग दाखव.
आजपर्यंत आडकाटा येऊन दिलाच नाही, तसाच अगदी आडकाटा येऊन देऊ नको आणि हे मान्य करून घे.
आणि बाय तुझी राखण ते राखण आहे ते मान्य करून घे. आणि
स्पीकर लावतो ते परत
फणस बुकिंग करून ठेवलं का? फणस बुकिंग <laughs>
यावर्षी आंबा फणस आता उशिरा येतात ना, पाऊस पडेल तेव्हा येईल.
झाला सुरू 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 झालं. म्हणजे द्यायचं नाही तर राहिलं बाजूला.
नाही नाही द्यायचं नाही.
हे उशिरा ते उशिरा, पाऊस पडला बाहेर
यावर्षी आंबा लई उशिरा होणार आंबा, कारण ह्या महिन्यामध्ये ह्या महिन्यात लागल्या पाहिजे होत्या.
असं ना बाबा, ठीक आहे हा घेऊन ना ते. अरे उशिरा पिकतो तो, जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर काय माहिती कुठला महिना.
पावसात ना आंबा गुरा सुद्धा खायत नाही आमच्या इकडे.
बुरा आंबा नाही.
पावसात म्हणून पाऊस पडला ना की गुरा सुद्धा आंबा खायत नाही.
अरे पाऊस
फणसाची बुकिंग आताच करून ठेवले सर्वांनी.
नाही काय नाही करणार.
तर मित्रांनो राखण देऊन झाले आता, आता राखण दिले, आता आम्ही घरी चाललोय. तोपर्यंत कोंबडीवर सोलू आता जा ठेवू.
त्या कामाला सुरुवात करू.
हो पुढच्या कामाला सुरुवात.
हा चला चला तुम्ही.
कुठून जा, इकडं जायचं ना.
हे कसं
सहा कोंबड्या मित्रांनो, असे मित्रांनो त्यांचे सहा कोंबड्यांचं राखण दिले. तर आता ह्या कोंबड्यांचा मी कापणार आणि गाव जेवण घालणार या कोंबड्यांचं.
कलेजी वाजताय ना
हो,
निवससाठी.
निवसाठी.
मी सांगतो आता, माझी धोंडी आजी होती ना, धोंडी आजी, ती सारखी म्हणायची की अरे विठ्ठला पांडुरंगा माझ्या मुलांना सुखी ठेव. तर तसाच माझ्या पण मुखी पांडुरंगाचा सारखा, तर पांडुरंगाचं नाव सारखे माझ्या मुखी, स्नेहाला ठेवेन आयुष्यभर सुखी.
पैठणी साडीवर मो मोराची जोडी, शरदरावांचं नाव घेते आयुष्याची गोडी.
हा, हा.
जन्म दिला आईने, पालन केलं बाबांनी, चैतन्य रावांचं नाव घेते पत्नीच्या.
लागतं बघा. कुठपर्यंत आलेत बघा. कुठपर्यंत आले विचारा गणेश.
गोंधळ झाला आता मित्रांनो. आता कलेजी वाजतात जी आपली गावठी कोंबडी जी कापली, पण जी राखण दिली ज्या ज्या कोंबडीने ज्या कोंबडीचा पूर्ण राखण दिला गावठी कोंबडीचा, तर सर्व कोंबडीचा मित्रांनो आता कलेजी मित्रांनो घेणार आणि कलेजी इथं भाजतात बघा चुलीमध्ये, आपल्या गावाला चुलीमध्ये कलेजी भाजतात बघा इथे. निवद हे कलेजी निवद दाखवणार ना, कलेजी आणि बोका मित्रांनो आता देवा देवा निवद दाखवणार.
हा कलेजाने बोका.
ए राजा, एक भर मला माझे.
तर चला आता मित्रांनो कलेजी बोका निवद दाखवणार नंतर संध्याकाळी जेवण दिलं गाव जेवण, नंतर हे निवद दाखवल्यानंतर सर्वांना मित्र गाव जेवण करणार आहे.
ह्याला सांग.
चला थोड्या वेळात आपला ब- गोंधळ पण झाला, आता थोड्या वेळात निवद दाखवणार, नंतर गाव जेवण करणार आहे. तर मित्रांनो गोंधळ वगैरे झाला सर्व. आता आमच्या गावातले जेवढे पण आता मित्रांनो गोंधळ झाल्यानंतर जेवण ठेवतात गावासाठी, गावकऱ्यांसाठी जेवण ठेवतात. त्यासाठी मित्रांनो आपल्या गावातले जेवढ्या बायका असतात ते मसाला वगैरे बनवण्यासाठी कांदे वगैरे कापण्यासाठी मित्रांनो सर्व गावातल्या बायका जमा होतात. तर सर्व बाय गावातल्या बायका आल्यात बघा इकडे.
काढून ठेवायला पाहिजे ती नवीन लसूण
गावाकडे मित्रांनो असं असतं, गावा साईडला जर कोणत्या कोणाच्या घरात जर कार्यक्रम असेल तर असं गावाकडे सर्व गा गावातल्या बायका जमा होतात आणि असं कांद्यावर आहे खोबरावर किसतात. म्हणजे गावातले सर्व प्रत्येक कुणाच्या घरात कार्यक्रम असेल तर कार्यक्रम असल्यावर सर्व घ गावातली माणसं एका घरामध्ये जमा होतात, ज्या घरात ज्याच्या घरामध्ये कार्यक्रम आहे त्या घरामध्ये जमा होतात आणि त्यांना अशी मदत करतात.
ही चांगली आहे, ही चांगली आहे. आणि म्हणजे ना अख्खे दिसते ना.
काय माहिती नाही लग्न इकडे करायचं आहे. मामा जा, आचार्य आले जा.
मित्रांनो आता गावासाठी जेवण करतात, तर गावासाठी जेवण करण्यासाठी मित्रांनो आपल्या गावाकडे म्हटलं जेवण तर वडे आणि चिकन असतं. गावठी कोंबडीचं चिकन करणार आहेत आणि वडे. वड्यासाठी मित्रांनो जो कुवालाचा जो मित्रांनो तो फळ असतो तो कुवाला मित्रांनो वड्यामध्ये मिक्स करतात, तर त्याने टेस्ट खूप चांगली येते. तर वडे आता कुवाला किसतात, त्यानंतर त्या पिठामध्ये मिक्स करून ते वडे करणार. आणि गावातले अजून बायका आहेत ते कांदेवर कापतात, तर कांदे आणि खोबरं किसतात.
तर चला आता थोड्या वेळाने जेवण सुरुवात जेवण बनवायला सुरुवात करतील. तर तुम्हाला रेसिपी दाखवल कशी करतात ते. गावठी कोंबडीचा रस्सा तर बनवून झाला आहे आपला, तेव्हा रेसिपी दाखवताना आली आणि तेव्हा बाहेर गेलो तेव्हा दाखवताना आली. तर गावठी कोंबडीचा रस्सा बनवून झाला इथे. आणि इथं सुक्का चिकन करण्यासाठी हा बॉयलर कोंबडी आपली इकडे आणले. हा किती किलो? हा सहा किलो आहे ना हो? हा सहा किलो असेल.
काय नाही,
आणि इथे <laughs> इथं गावठी कोंबडीचा रस्सा झाला आहे.
काय सांगतील तेवढं बनवायचं आहे.
हा गावठी कोंबडीचा रस्सा झाला मित्रांनो, झणझणीत. आणि इथं बॉयलर कोंबडी आहे. सुका, हा सुका करणार तुम्ही ना?
हा सुका.
हा सुका करणार आहे. आणि इथं वडे करतोय बघा इथे. हा काय लागला? गरम मसाला टाकला. काय टाकला?
ते अद्रक लसूण मिरची.
कोणता कोणता मसाला टाकला तुम्ही? हा का? कोण?
हा मालवणी मसाला आणि लक्ष्मी मसाला.
हा मालवणी मसाला, लक्ष्मी मसाला
हा
आणि हा चिकन.
लॉलीपॉप बन गया.
हा कोणता मसाला?
हा चिकन मसाला.
मी आता मी बोलतो मला तेवढं ओरडलं विचारा.
चिकन मसाला
हा एव्हरेस्ट.
एकदम थोडंसं द्या.
तुम्ही दोघी झाले, दुसऱ्या नाही कोण आल्या, ते येणार होते.
बस. तर मित्रांनो या झणझणीत गावठी कोंबडीचा रस्सा प्यायला. हा रस्सा मित्रांनो गावठी कोंबडीचा.
खतरनाक मस्त गावठी कोंबडीचा रस्सा मी तर प्यायला आहे. म्हणजे ते बऱ्याच महिन्यानंतर गावठी कोंबडीचा रस्सा पितोय. बघा हा गावठी कोंबडीचा रस्सा आपला. आणि बॉयलर कोंबडीचा सुका चिकन करणार आहे. आणि इकडे जेवणाचा कार्यक्रम चालला आहे बघा. तर मित्रांनो जेवण झालं आहे आता मस्त मी गावातली माणसं जेवलेत, ते गावातल्या माणसं जेवण वाढवतो आता आम्ही.
अरे काय ते फिक्स सांग यार, क्या फलगिरी आहे.
बस
एकदम टाका बस.
बस बस.